हे सफरचंदाचं झाड लावलंय मामाने. दोन झाड आहेत, हे एक झाड आहे आणि हे एक झाड आहे. <laughs> पळतायत मला बघून. तर मित्रांनो, मी वरती आलोय शेततळ्याच्या इकडे. हे बघा, माझ्या मागे शेततळा आहे आणि बांधावरच झाडं लावली आहेत. सीताफळ, चिक्कू, आंबा, रामफळ. म्हणजे दोडका लावला इकडे, दोडक्याचे वेल. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर मी आज माझ्या गावी आलोय. आज नाही म्हणजे कालच आलोय. तर मामाकडे आलोय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मामाची द्राक्षाची बाग होती. बाजूलाच आहे द्राक्षाची बाग, पण अजून सीझन द्राक्षाचा येणार आहे. थंडीमध्ये येतात, जानेवारी फेब्रुवारीमध्ये. असंच फेरफटका मारण्यासाठी शेतामध्ये चाललोय. तर बघ, एकदम सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. पावसाचे दिवस आहेत, खूप मजा येते शेतामध्ये फिरायला वगैरे. मी पण असा एक छोटासा फेरफटका मारून येतो म्हणून निघालो. तर चला बघूया काय काय दिसतंय आपल्याला. तर मित्रांनो, मी वरती आलो एकदम. ही द्राक्षाची बाग, ह्याच्या खाली पण आहे द्राक्षाची बाग. पुढच्या हे बघा, हे काय लावलंय, हे तुरीच्या शेंगा असतात ना, त्या लावल्यात. तूरडाळ मिळते ना, तूरडाळ, ह्याला तुरीच्या शेंगा बोलतात. गावाकडे हीच मजा असते, सगळीकडे हिरवळ, ग्रीनरी आणि मन अगदी प्रसन्न करून टाकणारी हिरवळ असते. एक नंबर नजारा पण एक नंबर, लोकेशन पण एक नंबर आणि मोकळी मोकळी हवा असते. हा. तर मित्रांनो, वरती पण द्राक्षाची बाग आहे. तर इथून जाता येणार नाही कारण की चिखल आहे सगळा, पाय एकदम रुततायत चिखलामध्ये. तर मी जातो खाली. चला. हे बघा, ही द्राक्षाची बाग.
तर मित्रांनो, पावसामध्ये गावी चालायचं असेल ना तर चप्पल हातात घेऊन चालावी लागते, कारण की चिखलच एवढा खूप आहे. तर शेजारीच या साईडला बोराची बाग आहे. बोर, ॲपल बोर असतं नाही का, म्हणजे बोराचीच जात आहे ती, मोठी साईज असते बोरांची. तर बाजूलाच ती बाग आहे, ती बघा त्या साईडला दाखवतो तुम्हाला, थांबा. तर ही शेजाऱ्यांची बाग आहे, अजून बोरं आली नाहीयेत. तर मित्रांनो हे बघा, मी द्राक्ष दोडक्याच्या बागेत आलोय, म्हणजे दोडका लावला इकडे, दोडक्याचे वेल हे बघा. इकडे समोर मामी आहे, मामी दोडका तोडते. मामी आता हे काय विकायला नाही येणार का बार्शीला? हे बघा दोडक्याची साईज बघा, एकदम रिफ्रेश आणि फ्रेश दोडका. तर मित्रांनो मी आता खाली चाललोय, मामी तिकडे दोडके तोडतीये. आणि हे बघा ही द्राक्ष दोडक्याची शेती म्हणजे ही बाग इथपर्यंत संपते आणि पुढे या बांधावरती नारळाची झाडं लावलीत, ही बघा. आणि त्याच्याच पुढे ही अजून एक द्राक्षाची बाग आहे जी पुढपर्यंत जाते. तर मित्रांनो मी वरती आलोय शेततळ्याच्या इकडे. हे बघा माझ्या मागे शेततळा आहे आणि हा मस्तपैकी अमेझिंग असा नजारा, द्राक्षाची बाग आणि लाईनीत लावलेली नारळाची झाडं, खूप मस्त नजारा आहे. लोकेशन पण एक नंबर.
इथून कुठे जायचं मन नाही करत आहे, इकडेच थांबायचं मन करतं. आणि बांधावरती आंब्याची झाडं लावली आहेत, सीताफळाची झाडं आहेत. तुम्हाला सीताफळ दाखवतो, आलेत बघा. हे बघा समोरच सीताफळ आहेत. हे बघा सीताफळ, ते बघा बांधावरच झाडं लावली आहेत, सीताफळ, चिक्कू, आंबा, रामफळ. तर चला आपण याच कडेकडेने पुढे जाऊया. तर मित्रांनो माझ्या मागेच हे रामफळाचं झाड आहे. हे बघा रामफळाचं झाड हे असं असतं. ह्याला अजून रामफळ आली नाहीयेत. हे बघा. तर मित्रांनो हे बघा मी इकडे आलोय. या साईडला पण एक सीताफळाचं झाड आहे, त्याला मोठे मोठे सीताफळ आले, तुम्हाला दाखवतो. हे बघा सीताफळ, सीताफळ हे बघा, ते समोर पण आहेत तिकडे. हे बघा इकडे पण आहेत, वरती पण आहेत. हा बघा सीताफळ. गावी आलं ना मन प्रसन्न राहतं आणि सगळीकडे हिरवळच हिरवळ असते, तर मजा वाटते जरा. मुंबईच्या एकदम धकाधकी जीवनापासून आराम. तर खाली आलोय. या साईडला मामाने शेळी पाळ शेळी पालन केलंय. हे बघा. तर हे बघा मागच्या टायमाला आपण आलो होतो तेव्हा दोनच शेळ्या होत्या, आता चार दिसतायत. आतमध्ये जाऊया. हा शेळीसाठी निवारा केलेला आहे. इकडे शेळ्या बसतात. बाजूने हे कुंपण लावलंय म्हणजे शेळ्या बाहेर जाऊ नये. त्या साईडला गाय आहे, गाईकडे पण जाऊ आपण.
ही मोठी शेळी दिसते. थांब थांब, पळू नको. इकडे इकडे इकडे, अरे पळू नको, थांब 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 थांब, पळतोय. <laughs> पळतायत मला बघून. तर हे बघा, मी बाहेर आलो, गेट लावला तर लगेच हे बाहेर आले मला बघायला. तर ह्या साईडला गाय आहे. मा मला बघून लांब चालली. ये इकडे ये. तर मी मी नवीन आहे या गाईसाठी म्हणून ती लांब गेली. मारायची वगैरे भीती वाटते. ये ये. वास घेतला माझ्या हाताचा आणि लांब गेली ती बघा. ये. तर मित्रांनो, मामाने घराच्या समोरच नारळाची नारळाची झाडं लावली आहेत. अजून गुलाबाचं झाड लावलंय. हे बघा, हे गुलाबाचं झाड. हे झाड कसलं आहे ते मला नाही माहिती आणि हे पण झाड कसलं आहे ते नाही माहिती, पण हे बघा, हे नारळाचं झाड आहे. हे वालं. इकडे केळी लावली आहेत, केळीला केळी पण आली आहे. ते बघा, ही खाली लावली ती झेंडूची झाड आहेत. हे बघा, छोटीशी घराच्या समोरच बाग तयार केली आहे. म्हणजे बाग नाही म्हणता येणार, पण झाडं लावलीत, मस्त वाटतात. हे झाड तुम्हाला माहितीच असेल, फणसाचं झाड आहे. हे आंब्याचं झाड आहे. घराच्या समोरच लावलंय, म्हणजे कसं घराच्या समोर लावल्यावरती सावली पडते घराच्या अवतीभोवती. हे बघा, इकडे टोमॅटो लावलेत.
तर मित्रांनो, मी आता मामाला विचारलं हे नक्की झाड कोणतं आहे. हे सफरचंदाचं झाड लावलंय मामाने. दोन झाड आहेत, हे एक झाड आहे आणि ते एक झाड आहे. तर हे बाजूलाच फणसाचं झाड आहे. मला माहिती नव्हतं की हे नक्की कुठलं झाड आहे, ते आता विचारलं तेव्हा कळालं, सफरचंदाचं झाड. आणि मित्रांनो, अजून एक झाड दिसलंय मला. हे बघा, अंजीरचं झाड आहे. अंजीर, अंजीर लागले त्याला. हे बघा अंजीर. बाजूलाच केळी लागली आहेत. तर मित्रांनो, इकडे तिकडे फेरफटका माझा मारून झालेला आहे. इकडे नक्की काय काय भाज्या, फळं काय काय लावली आहे मामाने ते मी सगळं बघितलं. खूप मस्त वाटतंय वातावरण इकडे. आणि हा छोटासा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की बघा आणि कमेंट करून नक्की कळवा.